नमस्कार मित्रांनो, स्त्री आणि पुरुष हे भिन्नलिंगी आकर्षण असतं. म्हणजेच स्त्रीला पुरुष आवडतो किंवा पुरुषाला स्त्रीकडे तो आकर्षित होतो. तर मित्रांनो, हे नैसर्गिक आहे. त्याचप्रमाणे स्त्रीला देखील एखादा पुरुष नक्कीच आवडत असतो. तर ती स्त्री बऱ्याचदा असं होतं की ती स्त्री ते व्यक्त करत नाही, ते मनातील गोष्टी बोलून दाखवत नाही. अशा वेळी पुरुषांनी त्या गोष्टी समजून घेणं गरजेचं असतं. समोरून ती व्यक्ती आपल्याकडे आकर्षित होत आहे तेव्हा ती स्वतः त्या पुरुषाजवळ येऊन बसण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो बघा, जर एखादी स्त्री पुरुषाला पसंतच करत नसेल तर ती सतत त्याच्याजवळ येऊन बसणार नाही, सतत त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करणार नाही. अगदी समोरून तो पुरुष बोलत नसेल तरीही ती स्त्री स्वतः बोलण्याचा प्रयत्न करते. जर असं तुमच्यासोबत देखील घडत असेल तर मित्रांनो, हा पण एक इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. नेहमी ती ती स्वतःला तुमच्यासमोर टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, तुमच्या आवडीनिवडीचा विशेष ती लक्ष देते. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल तर तीच गोष्ट ती करते, पण जे तुम्हाला आवडत नाही ते ती अजिबात करत नाही, कारण ते तुम्हाला आवडत नाही. मित्रांनो, हे जर असं घडत असेल तर हा पण एक संकेत आहे की स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, तर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रायोरिटी देणे. बघा, एखाद्या स्त्री किंवा एखादी मुलगी तिच्या आयुष्यात प्रायोरिटीज खूप असतात. म्हणजेच तिचे वडील, आई बाबा किंवा आजी आजोबा, भाऊ बहीण यापैकी कोणीही, तिचे आंटी अंकल कोणीही तिची प्रायोरिटी असू शकतं. पण एवढ्यांना सोडून जर ती तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी देत असेल तर नक्कीच ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा.